ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आई वाघजाई शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे या घोषणांनी विशाळगड पायथा दणाणून गेला. हिंदुत्ववादी संघटना हिंदू एकता आंदोलन व विशाळगड मुक्ती आंदोलन यांच्या वतीने विशाळगड अतिक्रमणमुक्त व्हावा म्हणून महाआरतीचे आयोजन केले होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्रातील शेकडो शिवभक्तांनी हजेरी लावत मुसळधार पावसातही अतिक्रमण मुक्तीचा नारा दिला. पायथ्याला छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला विशाळगड अतिक्रमणमुक्त व्हावा यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने बादल घराण्यातील अनिकेत बादल, संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज ह भ प शिरीष महाराज मोरे, राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागरभैय्या बेग यांनी महाआरती केली. यावेळी हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, राज्यातील सरकारने एक महिन्याच्या आत विशाळगडावरील एकशे चौसष्ट अतिक्रमणे, प्रतापगडच्या पायथ्याशी झालेली अतिक्रमणे बुलडोझर लावून जमीनदोस्त केली तशा पद्धतीने जमीनदोस्त करावीत, अन्यथा विशाळगडावरील मलिके रेहान मशिदीची शिवभक्त बाबरी ज्या पद्धतीने उद्ध्वस्त केली त्या पद्धतीने विशाळगड मुक्त करतील. मलिके रेहान मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार होता. त्यांच्यासमोर नतमस्तक व्हायला नव्वद टक्के हिंदूच जातात. त्या हिंदूंना लाथा घाला आणि ज्या घरात मलिके रेहानचा दुर्गाचा फोटो आहे तो काढण्यात यावे आणि ज्यांच्या घरात मलिके रेहान दर्ग्याचा फोटो लावला आहे तो काढून टाकण्याचे आवाहन केले. मुख्यमंत्र्यांनी, वनमंत्र्यांनी प्रतापगडप्रमाणे विशाळगडही अतिक्रमणमुक्त करण्याचा शब्द आपल्याला दिला आहे असेही सांगितले. नरवीर बाजीप्रभू देशपांडे व फुलाजीप्रभू देशपांडे यांचे स्मृती देणारे स्मारक उभे करावे. यावेळी सद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज ह भ प शिरीष महाराज मोरे म्हणाले की, किल्ल्यावर एकशे छप्पन्न अतिक्रमणे आहेत. यात तीन मजली मशीद, दर्ग्याचे अतिक्रमणसुद्धा आहे. रायगडवरचे, राजगडवरचे एक दगड जरी हलवायचे म्हटले तरी हजार परवानग्या घ्यायला लागतात. मग ही अतिक्रमणे झाली कशी? ही सगळी अतिक्रमणे त्वरित पाडली जावीत अशी सरकारकडे मागणी आहे. यावेळी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून हिंदू एकता आंदोलनाचे दोनशे ते अडीचशे कार्यकर्ते सहभागी झाले. हिंदू एकताचे सांगली जिल्हा अध्यक्ष संजय जाधव, अवधूत जाधव, खण भाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार सांगलीवाडी, सुजित पाटील, श्रीधर मिस्त्री, संजय निकम, सचिन देसाई, मनोज साळुखे, प्रकाश निकम, प्रदीप निकम, अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष दीपक देसाई, कोल्हापूर शहर अध्यक्ष गजानन तोडकर, कोल्हापूर शहर जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत बराले, गणेश नारायण, बापू वडगावकर, संजय साडविलकर तसेच हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी उपस्थित होते.
वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना भेटून सांगितलं, सात तारखेला विशाळगडाच्या पायथ्याशी महाराष्ट्रातला शिवभक्त एकवटतोय. विशाळगडावर दर्गा हजरत मलिक रेहान च्या नावानं बेकायदेशीर दर्गा त्या ठिकाणी बांधला गेलेला आहे. त्या दर्ग्यामध्ये दरवर्षी उरूस भरवला जातो. त्या उरुसाच्या निमित्तानं हजारो कोंबड्या आणि बोकड्यांचा बळी दिला जातो, दारूचा महापूर वाहतो. जो प्रताप, जो विशाळगड नरवीर बाजी प्रभू फुलाजी प्रभू देशपांडेंच्या रक्तानं न्हायला, तो आज बोकडांच्या आणि कोंबड्यांच्या रक्तानं त्या ठिकाणी तो गड नाहतोय. तो गड अवित्र पवित्र करायचा प्रयत्न, तो गड नासवायचा प्रयत्न ही लांडगी करताय. हे आम्ही सहन करणार नाही. एक महिन्याच्या आत ही सगळी बांधकामं स्पेशल वकिलांची फौज हायकोर्टामध्ये उभे करून स्टे उठवून की जमीन दोस्त करा, अन्यथा आम्हाला हातामध्ये कायदा घ्यावा लागेल, याचा इशारा या ठिकाणी मी सरकारला देतोय. शिवभक्तांच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. आमची जर सहनशीलता संपली तर बाबरी जशी विध्वंस केला तसा हजरत मीर पलिकेरे यांचा दर्गा उद्ध्वस्त करायला सुद्धा आम्ही मागं पुढे पाहणार नाही.